जातीतल्याच लोकांना गरीब मराठ्यांचं चांगलं झालेलं बघवत नाही, मनोज जरांगेंनी सुनावले. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने सगळे सोयरे शब्दावर अधिसूचना काढली. हे आंदोलनाचे यश असल्याचे मानत मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला. मात्र सोशल मीडियावर सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली आहे या स्वरूपाची प्रतिक्रिया उमटत होती. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या मराठा बांधवांना सुनावले आहे. गरीब मराठे पुढे जात असल्याचे यांना पाहवत नाही. दुसऱ्यांना उत्तर देण्यास मी सक्षम आहे, पण आपल्याच जातीतील काही जण सोशल मीडियावर टाकतात की सरकारने फसवलं, हे वरच्या पट्टीतले आहे. गरीब मराठ्यांचं चांगलं झालेलं यांना पाहवत नाही, ते गोरगरीब मराठ्यांच्या विरोधात बोलत आहे, या शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी सुनावले. विरोधात बोलणारे हे सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील कार्यकर्ते आहेत. सोशल मीडियावर बोलणारे गप्प बसले नाहीत तर या कार्यकर्त्यांच्या मागे कोण नेते आहेत ते दोन दिवसात जाहीर करू, असे आवाहन जरांगे यांनी केले. माझ्या मागे शरद पवार असल्याचा सुरुवातीला आरोप करण्यात आला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे असल्याचे सांगितले गेले. पण मी कोणालाच मॅनेज होत नाही हेच आरोप करणाऱ्यांचे दुःख आहे. मराठा म्हणून समाजासाठी लढणार, बाकीच्यांचे मला काही देणे घेणे नाही, या शब्दात आरोप करणाऱ्यांवर जरांगे यांनी हल्ला चढवला. मी मराठा म्हणून मराठ्यांच्या आरक्षणाविषयी बोलतोय. सत्ताधारी विरोधक यांच्या श्रेयावरून नाराजी आहे, असे देखील जरांगे म्हणाले. दहा फेब्रुवारीपासून उपोषण. काही जण सुपारी घेऊन बोलत आहेत. श्रेयासाठी यांच्या पोटात दुखत आहे. मराठा समाजाचे काही जळणारे नेते आहेत, त्यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही. सरकारने काढलेल्या अध्यादेशाला अध्यादेशाची अंमलबजावणीसाठी मी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण सुरू करणार आहे. शरीर आता साथ देत नाही. या आंदोलनात काय होईल हे मला माहीत नाही. त्यामुळे रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. मात्र मी हटणार नाही. जे मराठा समाजाचे बांधव सोशल मीडियावर विरोध करत आहे त्यांनी दहा तारखेला यावे आणि कसा कायदा करावे हे सांगावे, असे आवाहन जरांगे पाटील म्हणाले. तब्बल चोपन्न लाख नोंदी मिळाल्या. जे पंच्याहत्तर वर्षामध्ये झाले नाही ते या आंदोलनामुळे झाले. मराठ्यांच्या चोपन्न लाख कुणबी नोंदी मिळाल्या आहेत. त्यातील सदोतीस लाख प्रमाणपत्रांचे वाटप केले आहे. शिंदे समितीला मुदतवाढ मिळाली.
अधिसूचना निघाली आहे, तिचे कायद्यात रूपांतर होत आहे. सगळे सोयरे वरील अधिसूचनेमुळे ज्या मराठ्यांच्या नोंदी मिळत नव्हत्या त्यांना देखील आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. आंदोलनामुळे मराठा समाज एकत्र आला असे फायदेच मनोज जरांगे यांनी आपल्या आंदोलनाच्या बोलून दाखवले. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.